वयाच्या बाराव्या वर्षापासून राजकारणात उतरून पुण्याची जहागिरी पाहू लागल्यापासून शिवरायांची राजकारणाला सुरुवात झाली. वयाच्या पंधराव्या वर्षापासून स्वराज्य स्थापनेचे व्रत घेतल्यापासून त्यांच्या जीवनात लढाई व संघर्ष सुरू झाला. शिवरायांना कितीतरी वेळा संकटात सापडून मरणाच्या दाढेतून सुटका करण्यासाठी प्रत्येक वेळी दिव्य करावे लागले होते. अशा महासंकटांची काही उदाहरणे आपण पाहूया. प्रसंग पहिला, अफजलखानाची स्वारी. आदिलशहाचा सुभेदार अफजलखानाला बडी बेगमने त्याच्याबरोबर असंख्य सैन्य देऊन Shivaji ला जिवंत वा मृत हस्तगत करण्याचा विडा दिला होता. तो विडा स्वीकारून व तशी प्रतिज्ञा करून तो स्वराज्यावर चालून येऊन वाई येथे तळ ठोकून बसला होता. वाटेत येताना तो भयंकर संहार आणि शिवरायांचा प्रदेश उद्ध्वस्त करीत आलेला होता. एवढी त्यांनी दहशत माजवली होती. Shivaji ला जिवंत वा मृत हस्तगत करण्याच्या अफजलखानाच्या प्रतिज्ञेची बातमी शिवरायांना समजली होती. तरीसुद्धा शिवरायांना अफजलखानाची कपटनीती माहीत असल्यामुळे सावधपणाचा मार्ग स्वीकारून आणीबाणीच्या प्रसंगी आपण स्वतःला वाचवण्यासाठी आणि प्रतिकार करण्यासाठी एका हातात वाघनखे तर दुसऱ्या हातात बिचवा शिवरायांनी गुप्तपणे ठेवला होता. ज्यावेळी अफजलखानाने शिवरायांना काखेत पकडून गळा दाबून त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी अफजलखानाच्या या कपटनीतीला शिवरायांना करिश्मा दाखवावा लागला होता. अफजलखान हा वाटाघाटीच्या उद्देशाने Shivaji महाराजांना जिवंत वा मृत पकडण्याच्या उद्देशाने आला होता. परंतु अफजलखानाच्या ह्या कपटनीतीला बळी न पडता Shivaji maharaj ह्या दिव्यातून सही सलामत बाहेर पडले होते. प्रसंग दुसरा, सिद्धी जौहरच्या पन्हाळ्याच्या वेढ्यातून शिवरायांनी स्वतःची करून घेतलेली सुटका. बडी बेगम साहेबांऐवजी तिचा सावत्र मुलगा अली आदिलशहाने पुढाकार घेऊन कर्नूलचा सरदार सिद्धी जौहर याला शिवरायांवर पाठवले. सिद्धी जौहरने ईस्ट इंडिया कंपनीचा हेनरी रेव्हिंग्टन याला त्यांच्या लांब पल्ल्याच्या तोफा व दारुगोळा घेऊन मदतीला बोलावले. तसेच बाजी घोरपडे यालासुद्धा मदतीला बोलावले आणि सूर्यराव सुर्वेला विशाळगडाला वेढा घालण्यास सांगून नाकेबंदी करण्यास सांगितले आणि स्वतः सिद्धी जौहर पन्हाळगडास वेढा घालून बसला होता. तसेच शाहिस्तेखान देखील पुण्यात तळ ठोकून बसला होता. अशा दोन अजगरांच्या विळख्यात Shivaji maharaj सापडले होते. सिद्धी जौहरच्या वेढ्यात शिवराय चार महिने पन्हाळगडावर अडकून पडले होते. बाहेर पडण्यास कोणताच मार्ग राहिला नव्हता. सिद्धी जौहरबरोबर भेटीची व तहाची बोलणी सुरू करून त्याला बेसावध ठेवून वेढ्यात ढिलाई करून निसटण्याची योजना शिवरायांनी योजली होती. सिद्धी जौहर बोलणीसाठी अफजलखानासारखा गडावर येणार नव्हता, परंतु आपण स्वतः बोलणी करण्यासाठी त्याच्या शामियान्यात येतो असे शिवरायांनी जौहरला कळवल्यानंतर मात्र तो वाटाघाटीला तयार झाला होता.
आदिलशहाकडून वाटाघाटी होऊ शकणार नाहीत, जौहर हा अफजलखानाचा वचपा काढणार आहे हे शिवरायांना पक्के माहीत होते. त्यासाठी अफजलखानाचा मुलगाही सिद्धी जौहर बरोबर होता. भर पावसात एका अंधाऱ्या रात्री Shivaji maharaj आणि सहाशे मावळे सोबत शिवा काशीदला घेऊन पन्हाळगडावरून खाली उतरले होते. शिवराय पन्हाळगडाच्या वेढ्यातून चार महिन्यानंतर निसटून विशाळगडाचा वेढा पार करून विशाळगडावर सुखरूप पोहोचले होते. हे दुसरे जीवावरचे दिव्य शिवरायांनी मोठ्या युक्तीने पार पाडले होते. प्रसंग तिसरा. पाऊण लाख सैन्यासह स्वराज्य गिळण्यास आलेल्या शाहिस्तेखानाची केलेली फजिती. औरंगजेबाचा मामा सुभेदार शाहिस्तेखान पुण्याला एक वर्षभर विळखा घालून बसला होता. त्याने पुणे परिसरात धुमाकूळ घालून विध्वंस चालू केला होता. शाहिस्तेखानाच्या पंच्याहत्तर हजार फौजेला मदत करण्यासाठी रायबागन व जोधपूरच्या जसवंतसिंग राठोडचे सैन्य मिळून सुमारे एक लाख सैन्याचा पुण्याच्या लाल महालाभोवती गराडा घालून तो बसला होता. शाहिस्तेखानाच्या पाऊण लाखाच्या संरक्षणात असलेल्या डेऱ्यात सरळ घुसून छापा घालण्याचा बेत शिवरायांनी केला. रोजाच्या महिन्यात एका दिवशी पुण्यातील एका लग्नाचे निमित्त करून शिवरायांनी शाहिस्तेखानाच्या सैन्याच्या चक्रव्यूहात डेऱ्यात रात्रीच्या वेळी छापा घातला. शाहिस्तेखानाची पळता पळता तीन बोटे तुटली व मुलगा देखील ठार झाला. शेवटी शाहिस्तेखानाला नामुष्कीने मान खाली घालून उत्तरेकडे फिरावे लागले होते. शिवरायांनी शाहिस्तेखानाच्या चक्रव्यूहात शिरून हे जीवावरचे तिसरे दिव्य पार केले होते. प्रसंग चौथा. मिर्झा राजे जयसिंगाची स्वारी. शाहिस्तेखानानंतर आता रणधुरंधर मिर्झा राजे जयसिंह पुण्यात आला होता. त्याला उत्तरेकडे बल्खपासून दक्षिणेकडे विजापूरपर्यंत आणि पूर्वेस मोघीरपासून पश्चिमेकडे कंदाहारपर्यंत शेकडो लढायात लढण्याचा सत्तेचाळीस वर्षांचा अनुभव होता. त्याला माघार माहीत नव्हती, तसेच पराभवही माहीत नव्हता. अशा एका रणधुरंधर सेनापतीबरोबर शिवरायांसारख्या दुसऱ्या एका रणधुरंधराने सामना करण्याची पाळी होती. अशा कठीण प्रसंगी शिवरायांनी आपल्याला किल्ले परत मिळवता येतील, पण आपले गमावलेले सवंगडी सहकारी सैन्य परत मिळवता येणार नाहीत असा विचार करून त्यांनी पुरंदरचा तह घडवून आणला होता. हे चौथे दिव्य शिवरायांनी पार केले होते. प्रसंग पाचवा. आग्र्यातून विश्वासघातकी औरंगजेबाच्या प्रत्यक्ष अंतर्गुहेतील बंदिवासातून सुटका. पुरंदरच्या तहानंतर औरंगजेबाने त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी शिवरायांना आग्रा येथे भेटीस बोलावले होते. भेटीत शिवरायांचा योग्य प्रकारे मानसन्मान न केल्यामुळे शिवरायांनी निषेध व्यक्त करून भर दरबाराला पाठ फिरवली होती. त्यामुळे दरबाराचा व औरंगजेबाचा अपमान झाल्याचे निमित्त साधून शिवरायांना कैद करण्यात आले होते.
या कैदेत शिवरायांचा वध केला जाणार असे दिसून आल्यानंतर शिवरायांनी आपल्या बुद्धिचातुर्याने औरंगजेबाचा कडेकोट पहारा, नजरकैद यातून स्वतःची आश्चर्यकारक सुटका करून घेतली होती. शिवरायांनी जीवावरचे हे पाचवे दिव्य पार पाडले होते. या पाचही प्रसंगातून शिवरायांनी विवेक, धैर्य, बुद्धिमत्ता, साहस, शौर्य, बल आणि प्रसंगावधान अशा अंगभूत गुणांचा वापर करून या सर्व प्रसंगांवर अविश्वसनीय अशा स्वरूपाचे यश मिळवले होते.